दादा नमस्ते.
बस.
दादा नमस्ते.
नमस्ते.
एक मिनिट, सॉरी दादा, सोबत या ना.
हां, सोबत. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे हॉटेल शौर्यवाडा, पुणे येथे. नानांच्या हॉटेलला आज आपण मटण थाळी मागवली, तर आपण क्वालिटी क्वांटिटी सांगू तुम्हाला. आली आपली थाळी, पाहून दाखवतो. हा मटणाचा रस्सा आहे, मटण फ्राय, सूप, ग्रेव्ही, जामून आला. त्यासोबत आपण मागवली ज्वारीची भाकरी. नाना पण आले, नाना पण आले.
नमस्कार, आमचे मित्र आलेले आहेत, तिरंगा हॉटेलचे मालक. आमच्या हॉटेल शौर्यवाड्याचे जेवण टेस्ट पाहूया त्यांना कसं लागते ते.
खरंच नाना, एक नंबर टेस्ट आहे. गावाकडे चव वाटली मला. एक नंबर टेस्ट आहे. मटण बघू आपण.
या ना, तुम्ही चालू करा.
खतरनाक म्हणलं तरी जमत, खतरनाकपेक्षा खतरनाक. मटण बी असं होटान तुटतंय बा हॉटेल. खतरनाक टेस्ट आहे एकदम. आता आपण सूप घेऊ. एवढ्या मोठ्या सिटीत येऊन मला गावाकडली चव वाटली. आज पुण्याच्या ठिकाणी किती क्राऊड बघतायत तुम्ही, पण एकदम घरगुती चव, चुलीवरची चव. खरंच उत्तम, अति उत्तमरित्या जेवण बनवलं आहे आणि उत्कृष्ट चव आहे. याबद्दल 5 स्टार मार्क आपल्याला.
किमा घ्या की, टेस्ट करा किमा.
किमा बघू.
किमा आहे तो.
हा मटन खिमा आहे, सॉरी, मी मसाला म्हणतो, ग्रेव्ही. खरंच एक नंबर अशी चव आहे, नाव ठेवायला जागा नाही. ना ना, चव कशी वाटली?
एक नंबर.
एक नंबर.
वहिनी काहीतरी.
वास आला.
नाना काहीतरी.
आहा, एकच नंबर.
नाना दमानी की नाना.
मॅडम.
वगैरे सगळं छोटं होतं ऑफिस, तर आता ते अकाउंट वगैरे अकाउंटिंग पण ठेवावं लागतं.
या.
ताई,
पिशू, अरे पिशू.
असंच घेऊ का आता? हे काय आपण? नारळ. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. दादा, ऐका की काय आहे ते?
Hotel Tiranga.
नमस्कार, नमस्कार.
कुठे आहेत ना?
मीटिंग चालू आहे.
वाटी गरम तेज तिकडची.
करतो मग नंतर चालू.
बसा की.
सांगितलं होतं का आधी?
नाद करते का? यायला लागतं हॉटेल शौर्यवाडा, यायलाच लागतंय. एकदम घरगुती असेल, गावरान चव खायची असेल तर शौर्यवाड्याला यावंच लागतंय.
धन्यवाद.
टेल टेल लगेच जा.
ते मी काम आहे. ऐक ना, कुठे गेला?
आठवण गाड्या चाललेल्या
हा का? पण मी म्हणलं चालवत असेल तर.
मी आठवण गाड्या चाललेल्या.
हम्म.
सस्पेन्शन.
आता तिथं काय चालू होत नाही.
आजपर्यंत मी खूप उद्योजक बघितले, करोडपती नाही का अब्जपती बघितले, पण नानासारखा म्हणजे आता इथं आलं म्हणून नाही, खरंच मी पहिल्यापासून नानासारखा माणूस म्हणून नाही, शून्य गर्व आहे माणसाला, शून्य गर्व, कसल्याही गोष्टीचा गर्व नसलेला एकदम संयमी माणूस उद्योजकाचा मधला मी पहिला नानांमध्ये बघतोय. आणि आजकाल युवा उद्योजकांना अशीच गरज आहे, थोडं काय आलं म्हणजे असं नाही. नानाला कुठल्याच कधीच कुठल्या गोष्टीचा गर्व नाही, ह्याच्या आधी बी नव्हता आणि आत्ता पण नाही. पहिल्यापासून नानाचा मी व्हिडिओ बघत आलोय.
दादा कसं आहे का माहिती, मी जसा आहे ना साधा तसाच राहण्याचा प्रयत्न करतो.
त्याच्यामुळेच तुम्ही मनावर माणसाचे राज्य करताय नाना. हा स्वभाव तुमचा असं तुमच्याकडे बघून आम्हाला काहीतरी भेटतंय की बाबा असं आपण नाना सारखं राहावा संयमी.
हो.
म्हणजे आज तुम्ही 2 कोटीची गाडी घेतली तरी तुम्हाला एक झिरो गर्व आहे की बाबा, नाहीतर आज समजा आपल्याकडे थोड्या माणसाला थोडी काही गाडी घेतली तर छातीवर करून असा माणूस चलतो.
नाही नाही.
आज मी तुमच्याकडे बघितलं ना, आज प्रत्यक्षात तुमचा अनुभव घेतला मी, खूप भारी वाटलं मला.
हा हा. नाही, खरंच माझं तर असंच म्हणणं आहे, जसं आपण आहे ना आणि तसंच राहिलं पाहिजे आपण.
असं तुमच्यासारखे उद्योजक घडावा. 100%, 100%.
मला ते आवडतच नाही उगाच विनाकारणाचं दाखवत फिरायचं. जसं आहे तसंच राहायचं.
लागतंय तिकडून. हा बघा.
नाद करते काय असं दाखवावं लागतंय, यायला लागतं हॉटेल शौर्यवाडा, यायलाच लागतंय.
एवढ्या मोठ्या सिटीत येऊन मला गावाकडली चव वाटली. आज पुण्याच्या ठिकाणी किती क्राऊड बघतायत तुम्ही, पण एकदम घरगुती चव, चुलीवरची चव, खरंच उत्तम, अति उत्तमरित्या जेवण बनवलं आहे आणि उत्कृष्ट चव आहे. त्याबद्दल 5 स्टार मार्क आपल्याला.
किमा घ्या की, टेस्ट करा किमा.
किमा बघू आपण.
किमा आहे तो.
हा मटन खिमा आहे, सॉरी, मी मसाला म्हणत ग्रेव्ही. खरंच एक नंबर अशी चव आहे, नाव ठेवायला जागा नाही. ना ना चव कशी वाटली मग?
एक नंबर.